एकोणऐंशीवा स्वातंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा. आत्मोन्नती विद्यामंदिर जांभूळपाडा येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. Raigad O V News. नमस्कार, मी तृप्ती मराठे. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे आत्मोन्नती विद्यामंदिर जांभूळपाडा येथे प्राचार्य नंदकुमार गावंड यांचे शुभहस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देऊन ध्वजारोहण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. पर्यवेक्षक विश्वासराव ढोपे सर यांनी संचलन केले. तसेच गावातून सर्व ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली. गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती या रॅलीत उपस्थित होते. शासनाच्या परिपत्रकानुसार दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या आनंदात, उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणाने परिसर दुमदुमला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शासकीय, निमशासकीय कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, हितचिंतक, लहान थोर मंडळी तसेच आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
भरली. आ, विठ्ठल नामाची शाळा भरली, नाम घेता तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. तुम्ही फक्त म्हणा, टाळी वाजू नका. विठ्ठल नामाची शाळा भरली, नाम घेता तान भूक हरली.
विठ्ठल नामाची शाळा भरली, नाम घेता तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, नाम घेता तान भूक हरली. नाम घेता तान भूक हरली, नाम घेता तान भूक हरली, नाम घेता तान भूक हरली, नाम घेता तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, नाम घेता तान भूक हरली. विठ्ठल नामाची ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिका वरदे हा विठ्ठल श्री ज्ञानदेव. आत्मोन्नती विद्या मंदिराचा विजय असो. पुन्हा एकदा म्हणा, आत्मोन्नती विद्या मंदिराचा, आत्मोन्नती विद्या मंदिराचा. हर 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 हर. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ माते की. हर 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 हर. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.